आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुन्हा भीषण अपघात, दोन महिला जागीच ठार. मालेगाव चाळीसगाव रोडवर दहिवाळ शिवारात ॲपे रिक्षा व अर्टिगा कारमध्ये समोरासमोर धडक. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव मालेगाव चाळीसगाव रोडवर दहिवाळ शिवारात आज सायंकाळी साडेसहा वाजेच्या दरम्यान मालेगावहून चाळीसगावकडे जात असणारी ॲपे रिक्षा क्रमांक एम एच एकोणावीस बी जे बावन्न शून्य सात हिची आणि चाळीसगावहून मालेगावकडे येणारी अर्टिगा कार क्रमांक एम एच एक्केचाळ व्ही पंच्याहत्तर ब्याऐंशी हिची समोरासमोर धडक होऊन या भीषण अपघातात दोन महिला जागीच ठार झाल्या असून पाच ते सात जण गंभीर जखमी झाल्याने त्यांना मालेगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. ॲपे रिक्षातील प्रवासी हे चाळीसगाव तालुक्यातील पिंपराळे गावचे व एकच परिवारातील असल्याचे समजते. रस्त्याच्या वळणावरच्या जागेवरच जोरदार धडक दिल्याने दोन्ही अपघातग्रस्त वाहने हे रस्त्याच्या कडेला फेकली गेली. घटनास्थळी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी हे दाखल झाले असून गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.